अजनाळे चौफुली भागात पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांच्या जनजागृती बॅनरमुळे चौघांची फसवणूक टळली. धुळे जिल्ह्यात सोशल मीडियावर दुप्पट पैसे मिळवा या आमिषाने सेकंड हँड करन्सीच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर धुळे तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक सागर देशमुख यांनी तातडीने पावले उचलली आहेत. त्यांनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सेकंड हँड करन्सीच्या लुटीसंदर्भात जनजागृती करणारे माहितीपूर्ण बॅनर लावले आहेत. या बॅनर मोहिमेचा सकारात्मक परिणाम आज दिसून आला. हैदराबादहून सोशल मीडियावर सेकंड हँड करन्सीच्या आकर्षक रील्स पाहून चार जण धुळ्याच्या दिशेने आले होते. त्यांना एका लाखाच्या बदल्यात पाच लाख रुपये मिळवण्याचे आमिष दाखवण्यात आले होते. हे चौघे धुळे तालुक्यातील अजनाळे चौफुली परिसरात पोहोचले असता त्यांनी तेथे लावलेले पोलीस प्रशासनाचे बॅनर वाचले. या बॅनरवरील माहितीमुळे त्यांना संशय आला आणि त्यांनी त्वरित धुळे तालुका पोलिसांशी संपर्क साधला. परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक सागर देशमुख यांनी स्वतः या घटनेची दखल घेतली. त्यांनी या चारही जणांना मार्गदर्शन केले आणि संभाव्य लुटीपासून त्यांचे संरक्षण केले. या परिसरात इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब यांसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील रील्स पाहून अनेक जण फसवणुकीला बळी पडतात आणि त्यांना मारहाणीसारख्या गंभीर परिणामांना सामोरे जावे लागते, असे देशमुख यांनी सांगितले. हैदराबादहून आलेले हे चौघे देखील अशाच एका आमिषाला बळी पडले होते, परंतु बॅनरमुळे ते सतर्क झाले. धुळे तालुका पोलिसांनी या चौघांची चौकशी केली आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करून सुखरूप हैदराबादसाठी रवाना केले. या यशस्वी कारवाईनंतर परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक सागर देशमुख यांनी नागरिकांना महत्त्वपूर्ण आवाहन केले आहे. ते म्हणाले, सोशल मीडियावर दिसणाऱ्या सेकंड हँड इंडियन करन्सीच्या रील्समागे असलेली फसवणूक ओळखा, कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका, आपली सुरक्षा जपा आणि नेहमी सावध व सतर्क राहा. या घटनेमुळे परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक सागर देशमुख यांच्या सतर्कतेचे आणि प्रभावी जनजागृती मोहिमेचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नहीं, हैदराबाद से आए थे हम लोग. इंस्टाग्राम में एक फेक नोट्स की वीडियो देख के एक लाख के पाँच लाख अ, बोले थे वो लोग, वो लालच में आए थे और इधर आने के बाद ये पोस्टर देखा था. ये पोस्टर देखने के बाद नीचे नंबर को कॉल किया था. धुले पुलिस आके म- हम लोग को पुलिस स्टेशन लेके जाके पूरे इसके अ, वीडियो के बारे में, ये फेक वीडियोस के बारे में हम लोग को बत, ब, पूरा बता के हम लोग को बचाया था. इस टाइप ऑफ वीडियोस देख के अ, मत आना इधर, वो लालच में मत पड़ना. Thank you Dhule police.
जय हिंद. मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. जसं की तुम्ही आता अनिल कुमार यांना ऐकलं, ते एक इंस्टाग्रामच्या रील पाहून धुळे अ, धुळेकडे हैदराबादवरून आले होते. त्या इंस्टाग्रामवर दिलेल्या नंबरला त्यांनी फोन केला असता त्या नंबरने यांना सांगितलं की आमच्याकडे सेकंड हँड करन्सी मिळते, एक लाखाचे आम्ही तुम्हाला पाच लाख रुपये देऊ. तर त्यांच्या या लालचमध्ये हे फसले आणि एक लाख रुपये घेऊन धुळ्याकडे आले होते. धुळ्यातील अजनाळे या गावाकडे आल्यानंतर त्यांना आम्ही लावलेले हे पोस्टर्स दिसले. पोस्टर्स त्यांनी वाचले, त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला होता, त्याच्यावरती आम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर आम्ही त्यांना भेटून पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. त्यांना या स्कॅमबद्दल डिटेल सांगून दिलं. त्याच्यावरती त्यांचा विश्वास बसला. त्यांनी आणलेले पैसे आम्ही त्यांना परत देऊन सुखरूपपणे त्यांना परत पाठवत आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे रील्स पाहून तुम्ही या लालचमध्ये येऊ नका. तुम्हाला धुळे प- धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे अजनाळे, हेंकळवाडी किंवा जामदा या ठिकाणी तुमची लूटमार होऊ शकते. तर सावधान राहा, सतर्क राहा. धन्यवाद.